परंतु
आता चालू आहे, आता सगळे 9 तारीख आहे, आज चालू आहे पाऊस.
हा सध्या देखील चालू आहे सर. पण आता शेतकऱ्यांना सूर्यदर्शन कधी होणार, उघडीप कधी मिळणार, कामी करण्यास?
सुरुवातीला आधी काय करू आपण, मी म्हणलो होतो ना धरण, ते जायकवाडी धरण 60% होईल म्हणलं होतं ना, तर सांगतो 64-65% झाले आज.
हा सर. हो सर. आजची पातळी.
हो, आजची पातळी. आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सगळ्यात आनंदाची बातमी, ऊसावाल्या शेतकऱ्याला जायकवाडी धरण 10 दिवसात 80% भरून जाईल आणि पाणी सोडावं लागेल.
हो सर, म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी पुढील जे रब्बी हंगाम आहे त्यासाठी देखील.
हो हो. आणि म्हणजे मराठवाड्यातले जितकं काय म्हणतात, जायकवाडी धरण तिकडे आहे, पण त्याचा लाभ क्षेत्र आमचं मराठवाडा आहे. म्हणजे जास्त सांगतो ना, बीड जिल्ह्यातला काही भाग, जालन्याचा काही भाग, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली असा इकडे जास्त भाग आहे त्याचा कॅच म्हणजे भाग क्षेत्र, लाभ क्षेत्र.
हो हो सर. नक्कीच सर. कालच ते.
आणि औरंगाबाद संभाजीनगरची तहान भागवणार जायकवाडी धरण आहे.
हो सर. नक्कीच.
आणि ते भरले त्यानंतर त्याचं पाणी माजलगावकडे सुटणार आहे, माजलगावच्या तळ्याला सुटतंय.
हो सर. हा सर.
आणि त्याच्या खाली बंधारे भरते, पुन्हा पाणी सोडावं लागणार, तर सगळे खाली त्याच्या खाली 12 बंधारे येतात.
हा सर.
ते भरल्याच्या नंतर ते सगळे ऊस सगळ्या शेतकऱ्यासाठी खरंच आनंदाची बातमी. मी उन्हाळ्यामध्येच म्हणलो होतो, लग्नामध्ये एका सांगितलं होतं जायकवाडी धरण भरा मग.
तुम्ही अगोदर सांगितलेलं होतं आणि कालच याची पातळी जी होती ती 55 का 52% सांगितलेली.
हो हो. काय झालं, पाणी ना 45-47 हजारांना पाणी चालू आहे. 47 हजारांना म्हणलं की लवकरच येते पाणी.
हो सर. नक्कीच सर. यावर्षी खूप चांगला पाऊस.
आणि आता विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी आहे की अमरावती तिकडं म्हणजे खूप दिवस झाला पाऊस चालू आहे, तर त्यांना म्हणा 11 तारखेपासून तुम्हाला सूर्यदर्शन होणार आहे.
11 जुलैपासून.
हो, 11 जुलैमध्ये परवापासून.
हो सर.
म्हणजे तिकडे सगळीकडे जवळपास महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल.
हो. हो सर. आणि आता हे जे 9 आणि 10 जुलैचं हे जे वातावरण सर.
2 दिवस आणखीन पाऊस आहे आणखी.
हो सर.
9-10 आज उद्या दिवस पाऊस आहेच. विदर्भात थोडं जास्त आहे आणि इकडं भाग बदलत बदलत आहे.
हा सर. विदर्भात झुकतं माप दिलेलं आहे आणि पावसाने म्हणजे खूप म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे.
हो हो.
काही भाग सुटलेले असतील सर, अनेक जिल्हे म्हणजे कमी पाऊस आहे असं म्हणतायत आणि तुम्ही जे सांगितलं.
मग तर आहे ना, बीड जिल्ह्यात, लातूर जिल्हा, आमच्या परभणी जिल्हा तिकडलं परळी, सोनपेठ इकडल्या भागात कमी आहे ना, इकडे इकडे जसं
हा सर, म्हणजे पिकांना पोषकसाठी पाऊस आहे, पण विदर्भात कसा पाऊस झालाय की नद्या नाल्या.
धारो. आता तुम्हाला सांगतो, आता आम्हाला पाऊस चालू आणि इकडं परळीकडे नाही पाऊस चालू, म्हणजे इकडल्या भागात कमी आहे समजा.
हा.
मी म्हणणार दक्षिण भागात पाऊस कमी राहील, म्हणजे लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर.
हा.
पण तिकडे ना आपला बंद झाल्याच्या नंतर तिकडे म्हणतो 11-12 तिकडे येईल पाऊस, सोलापूर जिल्ह्यात तिकडे.
हो सर. हो सर.
त्याच्यानंतर 13चा पाऊस मग ते म्हणजे आता असा नाही राहणार, ते जरा मोठा राहील थेंबाचा.
हा सर.
हा, भाग बदलत पर्यंत पण जोरात पडेल ते.
हा सर, नक्कीच आहे.
हे असा रिमझिम नाही पडणार ते 13-14चा.
हा सर.
हा सर, हे 11 जुलैपासून उघडणार आहे, तर किती तारखेपर्यंत उघड राहू शकते?
11, 12 ते 2-3 दिवस.
हा, 2-3 दिवस. शेतकऱ्यांना म्हणजे फवारणी, काही जे शेतीची खुरपणी गिरपणी जे कामे ते करण्यास वेळ मिळणार आहे.
हो.
विदर्भातील शेतकरी जास्त प्रतीक्षित आहे सर, म्हणजे कारण की
तर त्यांना म्हणा की उद्याच्या परवापासून तुम्हाला सूर्यदर्शन होणार आहे.
हो, नक्कीच खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा या रेकॉर्डिंगमध्ये दिलेला आहे. म्हणजे सूर्यदर्शन खूप वाट पाहत आहे, तर तिची तारीख तुम्ही डिक्लेअर केलेली आहे, जाहीर केलेली आहे.
हा, सगळीकडेच होणार आहे सूर्यदर्शन, सगळीकडेच.
म्हणजे एक महत्वाची तारीख जाहीर केलेली आहे तुम्ही विदर्भातील शेतकऱ्यांसाठी.
हो, म्हणजे काय झालं, आपल्याकडे जरी पाऊस चालू आहे पण आता ना बीड जिल्ह्यात धाराशिवकडे तिकडे नुसतं आभाळ आहे.
हो सर, ते असाच उरायला यावर्षी म्हणजे की
नाही नाही, तसं नाही. तुम्हाला सांगतो, एका पाठोपाठ तीन कमी दाबाचे पट्टे होते सर्व, म्हणजे MP कडे चालले ते. तिकडे पाऊस चालू जात असताना विदर्भात चालू असला ना, तुम्हाला सांगतो ते समजा उदाहरण सांगतो, बुलढाण्याला पाऊस चालू आहे.
हो सर, बरोबर.
बुलढाण्यापेक्षा मेहकरला थोडा कमी राहतोय, मेहकरपेक्षा पुन्हा लोणारकडे थोडा कमी राहतोय, लोणारपेक्षा इकडे मंठ्याकडे आलं की आणखीन कमी, मंठ्याहून परतूरकडे आलं की तिथं कमी, त्याच्यानंतर इकडे गेवराईकडे गेलं की आणखीन कमी, असं असते.
हा, मंठा जालना. हा, म्हणजे MP लगतचे जे लगत जे सीमेवर जे आपले महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्यांना जोर जास्त असतो.
तिकडे मध्ये भरपूर आहे. हो, त्यांना जास्त जोर.
अमरावती असो, अकोला असो.
हो, मग त्याच्यामुळे आधीच आपण काय म्हणत होतो, पूर्व विदर्भ आला जास्त पाऊस, पण आधीच सांगितलं विदर्भात जास्त पाऊस राहील म्हणून.
हो सर. हो सर, नक्कीच सर. आणि आज देखील शेतकऱ्यांना विनंती करेल की तुमचे जे सोशल मीडिया अकाउंट आहे ते फॉलो करा. धन्यवाद. नक्कीच तुम्ही मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.